नमस्कार, मी धीरज मानमोडे. Krushi Pradhan टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
शहीद जवानांचे स्मरण आणि त्यांच्या कुटुंबाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुढीपाडव्यानिमित्त पुलवामा येथील दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात बुलढाणा येथील शहीद झालेले सी आर पी एफचे जवान नितीन राठोड व शहीद संजय राजपूत यांच्या निवासस्थानी शौर्य गुढी उभारून शहीदांचे स्मरण करून आदरांजली वाहण्यात आली. पुणे शहर येथील अमित बागुल मित्र परिवाराने या उपक्रमाचे आयोजन केले होते. शहीद नितीन राठोड व संजय राजपूत यांच्या बुलढाणा जिल्ह्यातील गोवर्धन नगर, लोणार व मलकापूर येथील निवासस्थान परिसराची स्वच्छता करून रांगोळी साकारून शौर्यगुडी उभारण्यात आली. यावेळी शहीदांच्या कुटुंबांना अर्थसहाय्यही करण्यात आले.
आणि त्यांना एक डोळ्यातनं त्यांच्या पाणी येत होतं, कारण आज दीड महिना झालाय मुलगा जाऊन आणि आज पुण्यावरून एवढं लांब त्यांना भेटण्यासाठी तरुण वर्ग आलाय, त्याच्यामुळं सगळ्यांच्या भावना अनावर झाल्या होत्या. त्यांची छोटी मुलगी देखील त्या ठिकाणी होती आणि आम्ही सगळ्यांनी जबाबदारी घेतली. आम्ही त्या कुटुंबाला जी मदत लागेल ती आम्ही नक्कीच या ठिकाणी करणार आहोत. आणि पुढे आता आम्ही मलकापूरला जाऊन देखील त्या ठिकाणी राजपूत जे शहीद जवान झाले त्यांच्या घरी देखील शौर्यगुडी उभारणार आहोत.
Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan T V, Buldhana.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी Krushi Pradhan टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच Krushi Pradhan टीव्हीच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.